मायबापो, भाजीमध्ये मीठ नाही, शेतामध्ये खत नाही, गावात एकमत नाही, तर आपल्याला शेतीची सुधारणा होत नाही, शेती चांगली पिकत नाही. मीठ नाही तर प ते आपल्याला भाजी चांगली लागत नाही आणि गावात पत नाही तर तुम्हाला कोणी विचारित नाही. तसा तुमच्या आयुष्यामध्ये परमेश्वर नाही, कृष्ण नाही, तर तुमच्या जीवनाचं कल्याण होत नाही. त्यामुळंच तर श्रीकृष्ण महाराज तो संजय म्हणतो की धृतराष्ट्राला, धृतराष्ट्रा राजा, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीजा भूतीर ध्रुवा नीतीर मतीर मम. जिकडं कृष्ण आहे तिकडं जे आहे, तिकडं म्हणजे ध्रुव नीती आहे, तिकडं पुन्हा सर्व काही तिकडंच आहे, तिकडंच विजय आहे. ध्रुवा म्हणजे ते ध्रुवा म्हणजे विभूती तिकडंच आहे. म्हणून श्रीकृष्ण आपल्या आयुष्यात असला पाहिजे, भाजीत मीठ पाहिजे, गावात पत पाहिजे, शेतात खत पाहिजे, नाहीतर आपलं जीवन वाया जातं. मायबाप, वाया जाऊ देऊ नका अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.